इंग्रजी शाळांच्या वाढत्या प्रसारामुळे मराठी माध्यमांच्या शाळांचा पट टिकवणे म्हणजे आव्हान, भाजपाचे रामकृष्ण वेताळ यांचे प्रतिपादन. इंग्रजी शाळांच्या वाढत्या प्रसारामुळे मराठी माध्यमांच्या शाळांचा पट टिकवणे हे सद्यस्थितीत आव्हान असून श्री ज्योतिर्लिंग विद्यालयाने गुणवत्तापूर्ण शिक्षणाबरोबरच स्पर्धा परीक्षेतही सातत्य राखत परिसरात आपले वेगळेपण सिद्ध केले आहे, असे प्रतिपादन भाजपा किसान मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वेताळ यांनी कवठे येथे केले. दहावीच्या शुभचिंतन कार्यक्रम प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. अध्यक्षस्थानी श्याम शरद शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष सुनीलराव पाटील, उपाध्यक्ष दादासाहेब साळुंके, वेद बहुउद्देशीय संस्थेच्या संस्थापिका दीपालीताई खोत, संचालक पांडुरंग यादव, रमेश वाघ, तानाजी जाधव, डी जी कळसकर, दिलीप यादव, अर्चना पाटील, माजी उपसरपंच लहुराज यादव, उपसरपंच बबनराव यादव, सोसायटीचे चेअरमन सचिन यादव, माजी ग्रामपंचायत सदस्य अधिकराव यादव, सोसायटीचे संचालक सर्जेराव यादव, सेवानिवृत्त पोलीस ऑफिसर चंद्रकांत यादव, भाजपाचे कराड उत्तर किसान मोर्चा सरचिटणीस सयाजी साळुंके, अतुल जगदाळे, राजेंद्र रणसिंग यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक प्रदीप पाटील यांनी केले. दिलीप माने यांनी सूत्रसंचालन केले. राजेंद्र प्रसाद चव्हाण यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुरेश सूर्यवंशी, नितीन यादव, दीपक दाभाडे व विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.